झाली ना. हे बघ, हे बघ कशी डान्स करते का.
Good morning friends, Reyanshavichi mummy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांत. तर रेयांशला सुट्टी होती, तर त्याचं खेळणं हे सुरू होतं निवांतपणे. आणि रेयांशच्या पप्पांनी आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं. तर यशवीच म्हणत होती की मी आंघोळीला जातो आणि तिने कपडे वगैरे काढले आणि टबमध्ये जाऊन बसले आणि पूर्ण रेयांशच्या पप्पाचं पाणी घेऊन घेतलं आणि साबण पण टबमध्ये फिरवून ठेवली आणि स्वतःच आंघोळ करायला बसली आणि पप्पाला म्हणत होती की तुम्ही तिकडे जा, मी आंघोळ करतो आणि मी स्वयंपाक करत होती. तर मग तिच्या पप्पांनी पटापटा आंघोळ करून दिली आणि तिला घेऊन आले. तर ती म्हणत होती की मीच आंघोळ करतो, मलाच आंघोळ करू द्या. आणि मी तिचा अंगपाय वगैरे पुसून दिली, तयारी करून दिली. तर ती त्याच्यासाठीच रडत होती की मी आणखी आंघोळ करतो, मला आंघोळ करू द्या. उठली होती तर ब्लँकेट ते तसंच पडून होतं. तर मग आधी तिची तयारी करून दिली, नंतर ब्लँकेट वगैरे घडी करून ठेवलं. तर दुपारला यशवी झोपण म्हटलं तर ती काही झोपलीच नाही. तर मला यशवीसाठी बोरनांचे दागिने तयार करायचे होते. तर मी त्याच्यासाठीच इथे ग्लिटर पेपर होता माझ्याकडे, तर त्याचेच दागिने तयार करून घेतो म्हटलं. आणि माझ्या बहिणीने स्टोन आणि ग्लू पाठवला होता, तर ते त्याला चिटकवून त्याचे दागिने तयार करायचे होते. तर यशवी आणि रेयांश दोघं पण तिथे बसून होते. रेयांश मम्मीच्या घराकडे जाण्यासाठी खूप रडत होता. मामाला खूपदा त्यांनी फोन केले, अर्धा एक तास तो रडत होता. त्याला म्हटलं आपण यशवीचे दागिने तयार करू, तर तो काही ऐकतच नव्हता. नंतर मग मी बसली तर मग आला, नाहीतर खूपच रडत होता. आणि यशवीचं पण इथे मध्ये मध्ये करणं सुरू होतं. मी काही पण करत असली तर ती आपली मधामधात येऊन आपली कामं करत राहते. तिला वाटते की सर्वजण करतात तर आपण पण काहीतरी करावं. आणि तिचं टिकल्या वगैरे स्टोन वगैरे उचलणं सुरूच होतं. आणि मग रेयांश पण मदत करत होता आणि जे सर्कल कापले होते त्याला ग्लू वगैरे लावून देत होता आणि मी स्टोन वगैरे चिपकवत होती. नंतर त्याला ठेवायला लावलं तर त्याने ठेवून दिलं. नंतर दुपारला यशवीला झोपवलं आणि मी पण झोपली. मला बरं नाही वाटत होतं, हातपाय खूपच दुखत होते आणि मग मी पण झोपून गेली. रेयांश काही झोपला नाही. वेळ झोपली तर मग रेयांशची गडबड ही सुरूच होती, येणं जाणं. तर मग त्याच्याच्याने मला काही झोपच आली नाही. नंतर मग उठली. यशवीसाठी गोड रवा बनवायचा होता, पण साखरच नव्हती. डब्यामध्ये साखर काढून ठेवली तर रेयांश नुसता भाजी पोळीसोबत साखर घेऊ घेऊ खातो. खिचडी पण बनवली तरी भरपूर सारे साखर टाकून तो खात असतो. जेवताना जेवताना पण भाजीसोबत साखरच घेऊन खातो. त्याला गोड वस्तू खाण्यासाठी आवडत नाही, पण त्याला साखरच जास्त खाण्यासाठी आवडते. वगैरे काढून ठेवली तर साखर काढताना यशवीला दिसले शेंगदाणे, तर तिने शेंगदाणे घेतले आणि ती आपली खात होती. आणि आमचं बोलणं सुरू होतं आणि गाणे पण म्हणणं सुरू होते.
रवा झाला तर मग यशवीला रवा खाण्यासाठी देऊन दिला, तर ती आपली रवा खात बसली होती आणि मग ती रवा खात होती. तोपर्यंत मी म्हटलं फिंगर वगैरे तळून घेतो. सकाळीच आलूची चटणी बनवली होती तर ती तशीच होती. तर मग त्याच्यासोबत म्हटलं फिंगर वगैरे तळून घ्यावं, छान वाटतात. तर कारण का मग रात्री मम्मीकडेच जेवण करण्यासाठी जायचं होतं, मग फिंगर वगैरे तळून घेतली आणि मग ते झाल्यानंतर मग इकडे खाण्यासाठी बसली. तर यशवी आपली प्लेट सोडून दादाला पतंग घेण्यासाठी गेली होती आणि रवा वगैरे तसाच ठेवून दिला. तर मग मी एकटीच होती, तर मग मीच आलू नड्डे खात बसली. याला फिंगर पण म्हणतात, तर मी वगैरे आमच्याकडे आम्ही आलू नड्डेच म्हणतो. तर मग आलू नड्डे खात बसले आणि बाहेर बंदरं खूप आले होते. मला त्यांची खूपच भीती वाटते. तर मग मी दार वगैरे लावून ठेवलं आणि मग एकटीच आलू नड्डे खात बसली. आणि मग आम्ही डीमार्टला वगैरे गेलो, काही सामान आणायचं होतं, शेंगदाणे, साखर वगैरे, मग ते वगैरे घेतलं. आणि काल मम्मीची ॲनिव्हर्सरी होती, तर आम्ही काल वगैरे काही गेलो नाही. तर मग आज केक वगैरे घेतला आणि रेयांशची आणि यशवीची खूपच एक्साइटमेंट होती केक कट करण्यासाठी, तर त्यांनीच मिळून क केक वगैरे कट केला. यशवी ही केक खाण्यासाठी रेडीच होती. मम्मीने आणि बाबांनी आमच्यासाठी खूप कष्ट केले आहेत. त्यांनी शून्यातून सर्व काही निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी स्वतःच्या इच्छा मारून आमच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे. त्यांनी स्वतःचा कधीच विचार केलेला नाही, सर्व काही आमचाच विचार करतात आणि आता पण ते तस आमचाच विचार करत असतात. त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं आहे, पण ते मी आता शब्दात व्यक्त करू शकत नाही. नंतर छान क केक वगैरे कट केला आणि सर्वांना चारला. मम्मी बाबांनी एकमेकांना चारला, यशवीला पण चारला. नंतर मग आम्ही थोडे फोटोज वगैरे काढून घेतले आणि मग नंतर मी मम्मीला आणि बाबाला केक वगैरे चारला आणि फोटो काढण्यासाठी रेयांच्या पप्पाला बोलवलं. तर रेयांच्या पप्पाला फोटो काढायला आवडत नाही, पण ते आले आणि यशवीच केक खाण्यासाठी हात वरती करत होती. तिला गोड खूपच आवडते. नंतर रेयांचे पप्पा वगैरे आले आणि मम्मीने पण मला केक वगैरे चारला. केक ठेवून होता, तर मग यशवीच आपली केक खाण्यासाठी आली आणि हाताने केक खात होती आणि केक खाणं झालं आणि केकने हात भरले तर टेबल क्लॉथलाच हात पुसत होती. नंतर घरी आल्यानंतर डीमार्टमधले सामान वगैरे काढून ठेवलं आणि डब्यामध्ये सामान भरण्यासाठी मी मोठाच डब्बा काढला होता, त्याच्यातच मी सामानाचे पॅकेटं वगैरे भरून ठेवते. तरी यशवीचं सामान उचलवाचल करणं हे सुरूच होतं. मग मी डब्यामध्ये गहू होते, तर गहू हे मी प्लास्टिकच्या पे डब्यामध्ये ठेवून दिले आणि वरचा जो डब्बा होता तो खाली वगैरे करून घेतला सामान भरून ठेवण्यासाठी आणि पूर्ण सामान हे मी त्याच्यातच भरून ठेवलं. आणि सर्व सामान भरणं झाल्यानंतर डब्बा वगैरे पॅक करून ठेवून दिला. असाच होता आजचा ब्लॉग. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.